हे आंदोलन स्थगित झालेलं आहे वरिष्ठ आणि आमच्या सर्व संयोजन समितीच्या म्हणण्यावरून आम्ही हे आंदोलन स्थगित केलंय हे आंदोलन थांबवलेलं नाही सर्व मागणे ह्या येत्या पावसाळी अधिवेशनात मान्य करू आम्हाला असं सांगितलेलं आहे जर या पावसाळी अधिवेशनात या मागण्या मान्य नाही झाल्या आम्ही परत उपोषणाला बसू महाराष्ट्र शासनाने आमच्या ज्या मागण्या आम्ही मांडल्या होत्या त्यामधल्या आमच्या दोन मागण्या शासनानं मंजूर केलेल्या आहेत आणि दोन मागण्यांसंदर्भात शासनानं काही टेक्निकल गोष्टी असल्यामुळे टेक्निकल गोष्टी अशा की जो सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश आहे तो अध्यादेश अजून यायचा आहे पण येण्याच्या अगोदर सर्व पक्षीय नेत्यांच्या उपस्थितीमध्ये बैठक होणार आहे आणि ती बैठक झाल्याशिवाय आम्ही सगळ्या सोहऱ्याचा अध्यादेश काढणार नाही अशा पद्धतीचं आश्वासन आम्हाला दिलेलं आहे त्यामुळं दोन मागण्या मान्य झालेल्या आहेत एक एक गोष्ट अजून घडायची आहे आणि तिसरी गोष्ट बोगस कुणबींच्या आमच्या ज्या हरकती आहेत शासनाच्या त्याच्यावरती आम्ही ऑब्जेक्शन घेतलेलं होतं पण शासनानं आम्हाला सांगितलंय सर्टिफिकेट देणारे आणि घेणारे या दोघांवर आम्ही कारवाई करू असं आम्हाला मायबाप सरकारनं संविधानिक सरकारनं बारा करोड जनतेचं दायित्व आणि समत्वाची ममत्वाची भावना असणाऱ्या सरकारनं असं सांगितलंय की आम्ही बोगस सर्टिफिकेट घेणाऱ्याला आणि देणाऱ्याला आम्ही त्यांच्यावर कारवाई करू पण मी एक कार्यकर्ता म्हणून माझं म्हणणं असं आहे कि ज्या सरकारनं प्राधान्य क्रमान सर्टिफिकेट इश्यू केले त्या सरकारकडून आम्हाला न्यायाची अपेक्षा आहे आम्ही त्याच्यावरती विश्वास ठेवणार नाही कारण आम्ही त्याच्यावरती लाखो हरकती नोंद केलेल्या आहेत आणि त्या हरकतीची श्वेत पत्रिका ऍक्शन टेकन रिपोर्ट हा आम्हाला जोपर्यंत मिळणार नाही तोपर्यंत आम्ही हे आंदोलन थांबवणार नाही हे आंदोलन स्थगित झालेलं आहे वरिष्ठ आणि आमच्या सर्व संयोजन समितीच्या म्हणण्यावरून आम्ही हे आंदोलन स्थगित केलंय हे आंदोलन थांबवलेलं नाही ना आम्हाला आम्हाला हे बघा माझी माग आमची मागणी अशी होती की बोगस सर्टिफिकेट तुम्ही अर्लियर करेक्शनच्या माध्यमातून तुम्ही जे इश्यू केले आणि शासनाच्या संरक्षणात इश्यू केले या भागात त्या भागात अधिकाऱ्यांना ऑर्डर देऊन आणि विक्रमी वेळात इश्यू केले हे आर्लिअर करेक्शनच्या माध्यमातून तुम्ही केलेले बोगस दाखले जे इश्यू केलेत याच्यावर आमचं ऑब्जेक्शन आहे याच्यावर आमच्या हरकत आहेत मग त्या हरकतीचं झालं काय याची श्वेतपत्रिका आम्हाला शासनाने जाहीर करावी टेकन रिपोर्ट आम्हाला सादर करावा आणि याच्यावरती ह्या ही मागणी आमच्यावर शासनाने यावरती काही बोललेलं नाही म्हणून आम्ही या मुद्द्यावरती आम्ही नाराज आहोत आणि आम्ही पुढच्या आंदोलनाच्या आंदोलनामध्ये आम्ही हा विषय लावून धरणार आहोत आणि पुढचा विषय आमचा पंचायत मधलं आमचं छप्पन हजार जागा जर जा रिझर्वेशन गेलेलं आहे आणि गेल्या तीन वर्षापासून कोर्टामध्ये आमची केस पेंडि, पेंडिंग पेंडिंग आहे आणि त्यामध्ये शासन त्यांना विनंती करणार आहे की नाही पंचायत राजच्या निवडणुका ओबीसी आरक्षणाशिवाय घेणार आहे याचं उत्तर आम्हाला शासनानं द्यावं पर पर या जे आम्हाला आम्ही हे आंदोलन स्थगित केलंय असं आम्ही तुम्हाला सांगितलेलं आहे आंदोलन थांबवलेलं नाही वेळोवेळी आम्ही आंदोलनाची दिशा स्पष्ट करू पण आम्ही एक दोन तीन मुद्दे आमचे मान्य केल्याचं शासनाने लिखित आम्हाला दिलेलं आहे पण दोन मुद्दे टेक्निकल इश्यूज मुळे ते आम्हाला सर्वपक्षीय नेतृत्वाच्या बैठकी नंतर आम्हाला देणार आहे असं त्यांनी सांगितलंय आणि आम्हालाही त्यांनी बैठकीला बोलवलेलं आहे त्यामुळे ते दोन मुद्दे आम्ही आणि पंचायत राज रिझर्वेशन असेल बजेट तरतूद असे अनेक मुद्दे हे आंदोलन आता कंटिन्यू चालत राहील किती <laughs> आता लेखी दिलेल्या ले पत्राचं आम्ही तीस चाळीस टक्के महत्व मानतो म्हणजे हे सरकार काटावर पास झालेलं आहे हे सरकार पास म्हणजे मेरिट वर पास झालेलं नाही त्यामुळं ओबीसी बांधवांना आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या लोकांना माझी विनंती आहे आपल्या लढाईमुळं आपण या शासनाचं लक्ष वेधून घेण्यात आपण सक्सेस झालेलो आहोत विजय जरी झालो नसलो तरी आपल्या आंदोलनाकडे त्यांनी लक्ष दिलेलं आहे एवढं मी बोलेन